काय हो होता तर गेला खय.
खळवटलं.
होय होय, आता होता तर गेला खय. होता ता बाय माणूस तेल प्यायला आणि खय वाटेक लागला.
काय म्हणतो?
त्या बाय माणूस होता तर गेला खय, तेल प्यायला आणि वाटेक लागला.
हा.
काय
हा परब डेकोरेटर
तोय मग पाहणं गरजेचं आहे. कोणी असू द्या, हाक मारणं गरजेचं आहे. अहो कुणी आहे का?
सांगलेलं आहे. हे वाटेन जाताना येताना उगीच काजीत गेले, ह्याच्यात गेले, त्याच्यात गेले, बोंब मारीत होतले. कोण असा काय असा काय टायम सरळ रस्त्यान.
अरे अहो महाशय,
हा शिरा पडला. मासे बाबा नको आमका अक्षय तृतीया. मासे 4 दिवस बंद केले.
अहो कुणी आहे का घरात?
आहे का आईला कोणते आडता बघू येते.
उद्या ब्राह्मण भोजन आपल्याकडे.
हा
खंय जातो?
बघतोय
हा.
कोण आळता तो बघतोय. आहे मासे आणल्या, आहे मासे आणल्या.
आहे या.
आता दरवाजा ठोक.
बाबा रे लात मार पण बघून जरा मार.
ओ माऊली,
कोणाक पावली
अहो आजीबाई,
बाई?
ओ आजी नमस्कार.
हा नमस्कार
अहो नमस्कार.
नमस्कार.
अहो मी नमस्कार करतोय.
मी आता सांगतो नमशीत आम्ही राहतो नाय.
काय हो
हा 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 काय थंडी लागता का रे?
तुम्ही एकट्याच?
हजेरी लावली काय?
हो
नाही ते हाली खूप फिरत कितकी जण घरात काय तसा विचारलं
मी आपलं तुम्हाला विचारलं. काय काय?
मुलगा बाप आहेत ते. मुलगा बाप.
विचारलं
ओ
अरे.
नाही नाही.
एकट्याच?
माझं गो हा घो कोण म्हणजे घो माझा घो देव नाही.
कोण कोण? नवरदेव, नवरोबा.
हा बा नाही नागोबा नाही घोजी घोजी.
काय ते?
हा कोणतरी बाहेर इला.
आला.
काय सुचत का? सुचत नाही हो.
हा काय?
मी म्हणतो सांग.
आचडता बरोबर
हो हो आजोबा, कसं आहे? ठीक आहे ना आपलं सगळं काही व्यवस्थित?
काय म्हणतो?
कोणी काढला या?
माका नाही माहिती.
ओ
रमेश मिस्त्री आणला असता.
या. ओ आपलं नाव काय?
बसायचो तो.
हा हो. ओ आजोबा, आपलं नाव काय?
हो.
बरोबर.
काऊन तो
ओ आजोबा, तुमचं नाव?
लांब हा.
ओ नाव नाव नाव.
बरं.
बरोबर.
बरोबर का?
काय तर?
ओ नाव.
बंद पडले.
होय, तुमचं नाव काय?
बरोबर.
ओ नाव.
ए ऐक, खाली जा नदी.
कशाला किती आहे ते खाली जा, ते जा नदी
अहो पण कशाला?
होय काय बसत?
या खाली.
अरे म्हातारी. ओ नाव
हा बरं.
बरोबर.
बरोबर का
काला वैतागतो
म्हातारे? नाव नाव.
काय?
वाद झालो. हो आणि करूया. किसू गेलो किसलं गो
ओ यांचं असं का होत?
नाही हो, गुळगुळी दोन होत.
ओ ओ ओ यांचं असं का होतंय?
हा कसा काय आता, कसे काय करतो?
यांचं असं का होतंय? याचं काय करतायत? नाही, वार्तालाप करत नाही.
हा
वार्तालाप.
त्याला आमच्या ते नाही बाबा, त्याला बिलाक काय नाही.
ओ वार वार.
कोंबडी कोल्यान नेऊक सुरुवात केली. मी सांगले त्यांना खेळ गिऱ्हाईक असला घेऊ.
ओ यांचं असं का होतंय?
काय कोणता खरं काय आता बरं ते
यांचं हो.
काय वाज घेता
याला रणरागिणी म्हणतात.
दांडको काऊन तर
काय म्हणू आता मी? तुमचं
बाबा रे, आयता घातला तिच्या बाहेर जायलं असतोच काय कर चोर करू नको बघूया.
कशाला?
सगळा पिवळा करून.
वाट लावता
अरे हा, तुमचं तुमचं नाव नाव.
हो बरोबर.
तुमचं नाव काय?
काऊन ता
तुमचं नाव विचारता
आमका नाही जाऊ पोरा.
म्हणजे तुम्ही दोघच?
अरे नाही खालते जाऊ बाया. तिथं काय पाणी दिजा बाय.
काय पाणी दिला?
दोघच इथं तुम्हीच वास करता?
हा आम्ही वाच काढू गेलो आणि तुम्ही काय करू गेलात?
अरे तुम्ही तर आता तुमचं नाव काय?
होय,
बरोबर.
त्यांचं नाव तुझ्या माझ्या नावावर देऊ जमाता ना काय हल्लं
नाही नाही नाही, यांचं नाव.
श्री उत उसाजी उसाजी दे.
हा मला समजेल अशा स्वरात सांग.
काय म्हणतो?
माझं कर्म म्हणतोय म्हाताऱ्याचे फुटले. सांगा हो, नाव विचारा.
नाव नाव
उसाजी उसाजी दे.
उसाजी उसाजी होंडे.
गोंडे गोंडे काय खैसून गोंडे घालील गोंडे घालून
तुम्ही हेच म्हणाले उसाजी उसाजी होंडे.
काय? उसाजी उसाजी घोरपडे.
जरा लांब आतो
माझ्यापेक्षा,
हा?
माझ्या दाड्यापेक्षा त्यांचा दाडो जरा लांबा.
हा. नाव कायचं?
सुशा सुशा
घर काढीन ती
भारी हा.
सचानिनी सचानिनी. तो काय करतो?
बरा करता.
ही तुमची बायको.
घरकारीन
अरे भारी हा, भारी हा.
बाहेर या उंता, बाहेर येऊ सांगता.
हा
ओ बायको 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 बायको
काय काय म्हणतो?
पाहतो रे. ही
काय गो?
हो ही तुमची.
हो तो बघ हाय बघ, तुका तरी मी सांगताय ना, पीठ लावून तोंडा घेऊ नको ना. तो तुका आता आता करून दाखवायचा मेला असता धापता तुनो लायल्या तोंडाक मेला. ए ए हो वासू वाचता वाटत
हे
वासून दिया
हिचं नाव काय?
ते काय काय हात लावत होत
नाव काय?
बाहेर ते चांगलंय नय.
नाव काय? नाव
काय म्हणतो? ए हात नका लाव,
नाव सांगा हो आजीबाई, नाव तुमचं.
सुशा सुशा
मी
छातीत दुखता,
मी
दोन्ही बाजून दुखता. हा कांदो घेणाऱ्यांचं काय जरा गरम करून शेक मारू सांगता.
मी सामान्य नाही,
बाबा सामान ना तर इथे हरिलच किती
असामान्य व्यक्तिमत्व आहे.
माठो घालून झालो रे बाबा.
राज करताय,
काय करता?
राज करता
भात करता?
सम्राट.
हा अमराट.
हा हा राजा. माझी बायको तुम्ही पाहिलात?
हो.
हा हो, कुठे?
हा
ओ माझी बायको पाहिलात?
काय म्हणतो?
माझी बायको तुम्ही पाहिलात?
हा बरोबर.
मग माझी बायको तुम्ही पाहिला?
बाबा हो काय गेली होय.
हा?
तयारच नाही होता तो.
सांभाळा
हा तयार नव्हता मारुती, पटकन आला.
काय सांभाळ
खंय गेल्लास? देव तो आमचो. हा काय म्हणतो? गेल्ला चाय बी काय घेताला? बसा मग, इला देव इले आमच्याकडे.
काय करू?
काय घेतालास?
ते सांगणं गरजेचं आहे.
हा
हो मी तुमका दूध देव, मी तुमका दूध देव.
हा होय, काय म्हणतो?
तुमका आधी ऐका
हे पहा, ज्या कार्यासाठी आलोय ते कार्य अगोदर पूर्ण करतो, नंतर काय करतोय?
हा
मध्यंतरी का आलास?
भक्त रक्षणासाठी.
यांनी माझ्या बायकोला लपवून ठेवलंय, अर्थात मिळाली नसेल यांच्या पाना मारल्याशिवाय राहणार नाही.
आणि जो प्रयत्न तुझ्याकरवी केला जातोय त्याला अडविण्यासाठी माझं आगमन इथं झालंय.
अडवितोस मला
आहा, चुकल्या आयुष्याची दिशा शोधून दे हनुमान, जिवंत असून मेलेल्या दे संजीवनी आणून.
अशी लढाई बघितली कधी?
कुविचार जे मनातले तो जाळी त्याची लंका, विश्वास दे प्रकाश दे गाजण्या यशाचा डंका. सूर्याचा करी घात वीरांचा वीर खात, करीतो जो उड्डाण देव मग घाली तो थैमात.
आईला
त्याच्या हृदयी सीताराम जय हनुमान. कुणी लंका जाळली कशी सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी आई कुणाची अंजनी. रामाचा भक्त ऐसा वाऱ्याचा पुत्र ऐसा, उडवी दाना दान चतुर्थी उडवी दाना दान. हृदयी सीताराम जय हनुमान जय श्री राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की, राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की.
क्षमा असू द्या, पण हे कुणामुळे घडलं?
ज्याच्यामुळं घडलं त्याला सुद्धा शिल्लक ठेवणार.
इथे हात लावला बा, असं असं करणार आता
काय उसाची
बाबू इल.
फक्त.
आशीर्वाद असू द्या.
हा बसा तुम्ही.
या का?
किडे पडलं मला का?
होय असू दे.
सोड मरे.
होय होय, तुमचं ठेवा तुमच्यापाशी.
ह्या घ्या वयात हे बदलू आहे आता.
होय असू दे.
ना ना ना
होय असू दे, बसा. वा रे हनुमंता,
गेलं खय
इथवरच आलोय,
परत परत सोय येतो. होय परत.
तुम्हाला सोडणार नाही. वा रे हनुमंता, भक्त रक्षणार्थ इथवर आला, सोडणार नाही.
मी कशासाठी आलोय हे जर तुला कळतंय, तुझं मरण सुद्धा तुझ्या.
लक्ष्मण आली मूर्छा लागून बाण, द्रोणागिरीसाठी राया केले तू उद्धाण. लक्ष्मण म्हणाली मूर्छा लागून बाण, द्रोणागिरीसाठी राया केले तू उद्धाण. तळ हातावर आला, हात हातावर आला, तळ हातावर आला, घेऊनी पंच प्राण, एकमुखाने बोला जय जय हनुमान. हार तुला नवरत्नाचा जानकीने घातला, पाहिलीच फोडून मोती राम कुठे आतला. हार तुला नवरत्नाचा जानकीने घातला, पाहिलीच फोडून मोती राम कुठे आतला. उकडून आपली छाती, तू उकडून आपली छाती, उकडून आपली छाती, पाविले प्रभू भगवान. एक मुखाने बोला जय जय हनुमान, जय श्रीराम, राम लक्ष्मण जानकी.
हे सख्या हनुमंत, जरा वेळ बाजूला.
अरे घरा दिलो माझ्या तू ढकलता खय.
देव तत्व मी आहे, कर्मदेव म्हणतात मला, कर्मदेव.
आ काय म्हणतो स्वतः दुखता?
माझं नाही, आता तुमचं दुखणार.
आ अरे पण ढकलता खय घरात येऊन.
जरा वेळ शांत बसा. हे पहा, माझ्याजवळ वेळ नाहीये, मी वेळेचा बांधील आहे.
आ
हे जन्मताच
काय म्हणतो?
तुमच्या कर्माची फळं भोगतात, कर्माची फळं.
आ
तुम्ही आज करत राहा, याच्या पलीकडे तुम्हाला काही जमणार पण नाही.
करमळाची फळा
काय म्हणतो?
आज करत राहा, आज आता तिकडे या.
आ आता बसा.
उठायचं नाही, बसून राहायचं, बसून राहायचं, उठायचं नाही.
ह्या बारा करता बाकी माझ्या घरात येऊन माथ्यात बसायचं.
उठायचं
नाही.
इतके नाही आहेत माझ्याकडे देव को कसं येतलं ते नाही परवडाचा.
शांत.
इला
गप्प गप्प
गोपी इलो काल दात दुखतो.
गप्प.
हा गंमत चालू आली.
हे सगळ्या हनुमंता
गेल्ल खय.
तिथं झालोय, इथं झालोय.
हा चाय बी काय घेतलो हो घबरा.
काही नको, अपेक्षा पण नाही.
नटरसिंह सन्माननीय अथर्व
हा
त्या हनुमंता, माझ्या पुत्राला कुणी मारिलं काय?
काय मी? होय, मी मारिलय.
माझ्या पुत्राचा शेवट केला, मग यावेळी तुला शासन हा कर्मदेव करत आहे.
होय, मला शासन करणं हे तुझ्या 7 पिढ्यांना शक्य नाही.
अरे पिढ्यांचा तू विचार कर नकोस.
मी तुझ्या पिढ्यांसहित तुझा सुद्धा विचार केलाय, कारण ज्यानं माझ्या भक्तांना त्रस्त केलंय ना त्यांना देव म्हणून सांगण्याचा अधिकार नाही.
अरे हे माझ्या देवतत्वावर बोट ठेवण्याचा तुला अधिकार नाहीये.
हा बोल, का नाही?
तुझ्या देवतत्वावर मी बोट ठेवलेलं नाही,
तू ठेवू शकत नाहीस, कारण मी वावगा वागलेलो नाहीये.
कारण मी सुद्धा वावगा वागलेला नाही.
मग मला सांग, माझ्या भक्तांना त्रस्त करण्याचा काय अधिकार तुला?
मग ज्या अर्थी जे कर्मदेवाचं कर्तव्य आहे तेच कर्तव्य मी पार पाडतोय. मग यावेळी तू मध्यंतरी येतोय, मग तुला सुद्धा कर्मदेवाचं का वागला हे तुला पटवून देणार.
जर तू तुझं कर्तव्य पूर्ण करतोय मग तुझ्या मार्गात मी आड आलोय, हे कशासाठी आलो हे तुला समजत नाही आहे ना?
पूर्णतः मला ज्ञात आहे, पण असं जरी असलं नियतीचा नियम आणि काळाचा कायदा खोडण्याला चुकलेला नाही आणि तो खोडता आहे नाही. मग तो त्यांच्या वावगा मी वागणार नाहीये.
आणि नियतीनं काय रेखाटलंय, नियतीला काय घडवायचंय, सखा हनुमंत पूर्णता जाणतोय, भक्त रक्षणासाठी इथं आलोय, माघार केव्हा घेणार ये.
मग स्वीकार आहे तुझा आवाज ये.
स्वामी समर्थ नामाचा घोष करा. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ नामाचा घोष करा. स्वामी तील नावई पहिला तिळा, स्वामी तील नावई पहिला तिळा. स्वामी समर्थ नामाचा महिमा गळा, स्वामी समर्थ नामाचा महिमा गळा. प्रत्येकाला साक्षात्कार होई तो गळा. स्वामी समर्थ नामाचा घोष करा. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ नामाचा घोष करा.
नेईल नावरी कैलासीला. जय श्री
का थांबू?
याला सुद्धा कारण आहे.
ऐकायचंय.
कारण आम्ही देवतत्वाने नटलोय.
हा,
हे का घडलं याची पूर्णता कल्पना तुला आहे,
देवतत्व आता समजलं.
पण मला देवतत्वाची पूर्णता जाणीव आहे.
जाणीव असती तर हे वागला नसता.
देवा, हे कुणामुळे घडलं?
हा, हे यांच्यामुळे
कर्मदेव, आपण माझ्या
हा
आता काय घडविलं त्यांना विचार.
कारण आहे.
कोणतं?
कारण या विश्वात कर्म प्रकोप काय आहे हे प्रत्येक मानवाला कळायला हवं. आणि जे तुमच्या जीवनात भोग होते त्या भोगाच्या ठिकाणी वावरण्याचं कर्तव्य या कर्मदेवानं केलं.
पण देवा, हे म्हणतात की यांनी माझ्या जीवनात हा प्रसंग निर्माण केला, पण यांची ग्रंथिका एकदाच माझ्याशी झाली, पुन्हा आले नाही.
हा, होय होय,
मग यांनी माझ्या जीवनात हा प्रसंग निर्माण.
हे जरी आले नाही तरी सुद्धा यांची कन्या यांच्या सांगण्यावरून तुझ्या जीवनात आली आहे.
हा, कुठे आहे ती?
ती बा
ही तुमची कन्या?
हा
खरं ती तुमची कन्या?
माझी कन्या आहे.
आता लक्षात ठेवा, तुम्ही देव आहात.
काय?
तुम्ही म्हणतात की माझ्या जीवनात जे काही होतं ते घडविण्यासाठी तुम्ही केलात, बरोबर?
खरंय.
मग आता तुम्हाला देवी तत्वाचा मी समान सन्मान राखीला.
हा.
आता ही कन्या तुमची जिथं दिली तिथं मेली, होय ना?
खरंय.
आता इथं काय ते मी पाहतो.
हा.
होय, त्यांनी तुला पाठवलं होतं
माझ्या जीवनात थांबा थांबा, मी तुमच्या बाळाची आई होणार आहे.
काय? देवा,
सांगितलं होतं मी.
ही प्रत्येक वेळी हेच सांगते, मारायला गेलो की म्हणते मी तुझ्या बाळाची आई होणार आहे.
काय सांगते? होय, ए खरं बोल, न पेक्षा बापा समोर कपाळ मोक्ष करेल.
हे खरं आहे? खरं सांग, तू माझ्या बाळाची आई होणार आहेस? खरं बोल. काय माझा तुम्हाला वकील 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 चांडाणी तुला अंगावर देतो. हे थांबा. का केलं का केलं का केलं का केलं? थांब, का केलं? काय चंडाणी काय काय थांबाय.
हो,
देवा क्षमा असू द्या, पण हे घरगुती भांडण आहे, जरा हस्तक्षेप करू नको.
ही संधी
ही संधी, हे संधी पुन्हा पुन्हा येणार. जरा थांबे. पुन्हा पुन्हा येणार, पुन्हा पुन्हा येणार, पुन्हा पुन्हा.
मी काय म्हणतो, हातान किती वेळ मारतलो? पेटना घ्या आणि ह्या मी खरा पेटूक केला, किती हात दुखतले. झगडून टाक.
चांदाणी ए सेठ का केलंस?
अरे पेटावगीत मारतो ते का?
मारतोय, हिनं सत्यानाश केलाय माझा.
17 आणल्या.
जरा थांबा. मार तुला सोडणार नाही.
ओ तुम्ही थांबा असे काय ते?
कोणतरी काय झालं? काय झालं? काय झालं? तळपायच्या मस्तकाला भेडसावते.
तयार भाकरी घातलं. माझा ऐक, माझा ऐक, वगीत वैतागा नको.
काय? हा काय?
मी काय म्हणतोय, हे का मार नाहीतर खा, माका काय करूचा?
हा बरोबर.
पण ह्या तुमचा तुमच्या माझ्या घरात किती
याला कारण आहे, नक्की सांगेल.
काय असं नसं नसो असो. अरे मी असा या गाठ
दाखवू शकता तुम्ही?
हो.
दाखवू शकता तुम्ही?
हा
दाखवू शकता मारून?
काय म्हणतो?
चांदाणी ए मारू नको. आता पहा तुला कसा मारतो. या
असे काय ते?
सोडा सोडा सोडा.
काय सोडा या माझ्या भावाने काय सोड.
काय झालं?
आणखी पाणी काय बघत?
वस्त्र आहे ना? इकडे या. ए सांग, या जनतेला सुद्धा कळलं पाहिजे, इतरत्रांच्या संसारावर नांगर फिरवल्यानंतर तिच्या जीवनात काय होत होते. सांग, मारून टाका सांग.
सांगते.
होय सांग.
सांगते,
सांग सांग बोलत.
मला क्षमा करा. मी माझ्या जीवनात निश्चितच चुकले, मी हे मान्य करते. मी हे का केलं, कशासाठी केलं? माझ्या पित्याच्या अस्तित्वासाठी. माझ्या पित्यानं मला आज्ञा केली म्हणूनही मला सगळं कुभांड करावं लागलं. पण हे माय बाप हो,
हसू नका, मारून टाक.
पाहतोय ना माझी अवस्था. मी माझ्या जीवनात निश्चितच चुकले.
काय म्हणतो?
एखाद्याच्या भरल्या संसारात प्रवेश करून त्या संसारात विष घालवून यांचा संसार उद्ध्वस्त करण्याचा मी प्रयत्न केला. खऱ्या पतिव्रतेला देशोधडीला लावलं आणि माझं मोठेपण मिरवण्यासाठी मात्र मी इथं राहिले. पण मी जे माझ्या जीवनात केलं ते तुम्ही कधी तुमच्या जीवनात करू नका, कारण म्हणतात ते काही खोटं नाही. सत्य हे कितीही सप्त पातळात गाडून ठेवण्याचा प्रयत्न केला तरी सत्य हे सत्य, मी सत्य आहे हे सांगण्यासाठी आज ना उद्या वर येतच. आज मी रचलेलं कुभांड जगासमोर आलं आणि माझ्या कर्माची शिक्षा मिळून मी कर्मभोग भोगिला.
होय ना?
अशा कर्माची शिक्षा आणि कर्मभोग तुम्हाला भोगू लागू नये त्याच्यासाठी माझ्या
हा,
नाही नाही, असा फिरला तर आम्हाला दिसणार.
हे काय?
असा फिरला तर आम्हाला दिसतोय बघ.
तुमचा कोणाका दांडो देऊन सांगतो ना आपला काही
हा? ए देवा, पण माझी बायको कुठे गेली?
तुझी भार्या, तिचं वास्तव्य स्वर्गलोकी, स्वर्गात तिचं वास्तव्य होतं.
हो.
काय सरबत आहे?
हो, स्वर्गात स्वर्गात.
हो सरबत सरबत.
मगाशी लिंबा होती हो, मगाशी लिंबा होती.
होय
ते बारक्यान घातलं का?
1, 2, 3 6 सांगा
बाटक्यान घातलं सांग ना, मगाशी मारक्यान घातलं.
कशाला कशाला?
सरबत.
हो, स्वर्गात स्वर्गात.
हो त्यांका कसं हाडू
हो हो होय होय.
तिच्या हातून घडलेला देवराजांचा अपमान, त्या अपमानाचं शासन म्हणून देवराजांनी तिला शाप दिला.
हा,
मृत्यूलोकाच्या ठिकाणी मर्त्य मानव म्हणून पडशील. शापाला उत्शाप असा होता, ज्यावेळी या वज्रदेही हनुमंताचं दर्शन तुला होईल त्याच वेळी तुला पूर्वस्थिती प्राप्त होणार होती.
कोणता?
अर्थात ज्यावेळी तिनं या पर्णकुटिकेचा त्याग केला, मार्गात तिची माझी ग्रंथिका झाली, उत्शापाप्रमाणे उद्धरून पुनश्च स्वर्गात गेली आहे.
हे ऋषपती, तुझं दर्शन आम्हाला प्राप्त झालं नव्हे तर माझ्या बायकोला सुद्धा तुझं दर्शन झालं, तिचा उद्धार झाला.
काय म्हणतो?
काय म्हणत नाही मी, हे संपलं.
अर्थात हे कर्मदेव आता मला कळून चुकलंय, ज्याचा प्रारब्ध आहे ते कुणीही बदलू शकत नाही. प्रत्येकाच्या जीवनात सुख दुःख हे समानतेनं वाटलेलं आहे. जर का जीवनात दुःख नसेल तर सुखाला महत्व नाही, आणि ते दुःख देण्याचं कार्य तुम्ही केलात.
शेवटचा एक फोटो काढ. हा तुझा मोबाईल आहे, काढतो.
केवळ प्रतिस्पर्धी म्हणून माझ्या नेत्रासमोर उभे ठाकला तरी सुद्धा देवतांच्या मेधा आणि मर्यादा न उल्लंघन करता साक्षात माझ्या कसोटीसाठी देव केवळ स्वर्गातून उतराई झाला. अर्थात माझी प्रामाणिक इच्छा आहे देवा, आज मला कळून चुकलं, देव देत आणि कर्म नेत. अर्थात देवा तुझा आशीर्वाद माझ्या सहित अखिल जनतेच्या पृष्ठभागी असेल.
काय म्हणतो?
धन्य अंजनी सुता अंजनीच्या सुता, धन्य अंजनी सुता अंजनीच्या सुता, नाम तुझे रे हनुमंता, नाम तुझे रे
प्रवीण दा, काय म्हणतो?
नाम तुझे रे. धन्य अंजनी सुता अंजनीच्या सुता, धन्य अंजनी सुता अंजनीच्या सुता, नाम तुझे रे हनुमंता, नाम तुझे रे हनुमंता, नाम तुझे रे हनुमंता. याने याने सीता शोध केला, याने याने सीता शोध केला, सीताराम भेटविला. धन्य अंजनी सुता अंजनीच्या सुता, धन्य अंजनी सुता अंजनीच्या सुता, नाम तुझे रे हनुमंता, नाम तुझे रे, नाम तुझे रे. हे जाणले का देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा. तुला गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी.
वा वा वा.
नलगे मुक्ती धन संपदा, नलगे मुक्ती धन संपदा.
व्हिडिओ करतो.